मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून नाराज झालेल्या Chhagan Bhujbal यांना Sanjay Raut आंनी एक उपरोधिक सल्ला दिलाय. भुजबळांनी अस्वस्थ मनाने मंत्रिमंडळात राहू नये, राजीनामा द्यावा असं Sanjay Raut आंनी म्हटलंय. तसंच भुजबळांनी मंत्रिमंडळापासून दूर व्हावं असे Sanjay Raut म्हणाले. तर माझ्या राजीनाम्याचा निर्णय हा मुख्यमंत्री आणि पक्ष घेईल असं Chhagan Bhujbal आंनी म्हटलंय.
भुजबळ सध्या अस्वस्थ दिसत आहेत, त्यांच्या बाजूने कुणीच बोलत नाही.
राजीनामा द्यावा. इतकं अस्वस्थ मनाने त्यांनी मंत्रिमंडळात राहू नये. मुख्यमंत्री एक भूमिका घेतात, तुम्ही एक घेताय. तुमच्यामध्ये जर मतभेद असेल मंत्रिमंडळामध्ये तर तुम्ही ते शिवसैनिक आहेत पूर्वाश्रमीचे, स्वाभिमान आहे त्यांच्यामध्ये असं मी मानतो, त्यांनी दूर व्हायला पाहिजे असं.
संजय रा- Sanjay Raut आंनी पण प्रश्न विचारलाय की तुम्ही सरकारमधून बाहेर पडणार का?
सर, मुख्यमंत्री असं मुख्यमंत्री असं म्हणतायत.
हं?
Sanjay Raut म्हणतात की तुम्ही सरकारमधून बाहेर पडणार.
असं काही मी जे काय करायचं आहे, जे बोलायचं ते बोलतो आहे. माझा पक्ष ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील.